राष्ट्रवादी अ, पार्टीचा सव्वीसावा वर्धापन दिन गोंदियात साजरा करण्यात येत आहे, काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिवस पूर्ण राज्यात जोशमध्ये साजरा करण्यात येत आहे आणि आज गोंदियामध्ये गोंदिया जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही हे वर्धापन दिवस साजरा केलेला आहे. आणि या वर्धापन दिवस या निमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमची महायुतीची जे सरकार आहे यामध्ये आमचा एकच मुद्दा आहे, विकासाचा मुद्दा. महाराष्ट्राला पुढे घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून आणि आज या वर्धापन दिवसाच्या निमित्ताने आम्ही सर्व राज्याच्या लोकांना, देशाच्या लोकांना शुभेच्छा देतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विकासाच्या मुद्द्यावर समोर जाणार आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एक व्हावी अशी मागणी होत आहे. काय वाटतं आपल्याला, प्रफुल्लभाई आणि शरद पवार साहेब एकत्र येतील?
लोक काही मागणी करू शकतात, मागणी करणं वेगळं आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोणत्याही पद्धतीमध्ये अजितदादा पवार आणि प्रफुल्ल पटेल साहेब तटकरे साहेबांच्या नेतृत्वामध्ये, भुजबळ साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करत आहे आणि आपण आम्ही आपली ताकदवर, आपली स्वतःची ताकदवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उभी आहे. कोण काय म्हणते त्याच्याशी आमचं काही घेणं देणं नाही.